N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
निलंगा ते किल्लारी मधला मार्गावर कार्ला कुमठा गाव असून या गावातील मेन रोडवरील पूल अवकाळी पावसाने वाहून गेल्याने रस्त्यावरील प्रवाशांना प्रवास करताना धोकादायक प्रवास करावा लागतोय. बारा ते सोळा फुटाचा पूल होता, पण पाच ते आठ फूट पूल वाहून गेल्याने राहिलेल्या पाच ते सात फूट रस्त्यावरून नागरिक प्रवास करत आहे. पण राहिलेल्या पुलाचा थोडाफार भागही खचून गेल्याने प्रवाशांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. कुमठा गाव ते सांगवी जाणाऱ्या रस्त्यावरही पूल वाहून गेल्याने शेतकरी राजा अडचणीत आला असून कुमठा गावातील पन्नास टक्के शेतकऱ्यांची शेती ही कुमठा सांगवी रस्त्यावर पूल आहे. हा पूल गेल्या कित्येक वर्षापासून प्रत्येक पावसात वाहून जातो, पण शेतकऱ्यांनी स्वखर्चातून आतापर्यंत बैलगाडीच्या आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने माती आणि खडी टाकून पर्यायी पुलाची डागडुजी केली. पण काल झालेल्या अवकाळी पावसात कुमठा सांगवी रस्त्यावरील पूल पूर्णपणे वाहून गेल्याने बळीराजा पुरताच हवालदिल झाला असून शेतकऱ्यांना आपल्या शेतीची मशागत आणि पेरणी करण्यासाठी ट्रॅक्टर, बैल, खत, बी बियाणेसाठी वाहन आणि बैलगाडी जात नाही आणि शेतकऱ्यांना खत बियाणे डोक्यावरही घेऊन जायला रस्ता नसल्याने शेतीची पेरणी करणेही शक्य नसल्याचं प्रत्यक्षदर्शी शेतकऱ्यांनी सांगितलं. निलंगा-किल्लारी रस्त्यावरील वाहून गेलेल्या धोकादायक पुलावर ग्रामपंचायतच्या वतीने बॅरिकेड्स आणि पुलावरून प्रवास करताना काळजी घ्यावी असा फलक लावून सुविधा करण्यात आली. तरी कुमठा ग्रामस्थ आणि शेतकऱ्यातून प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांना दोन्ही पुलांची तात्काळ दुरुस्ती आणि नवीन पुलाचे काम करण्याची आग्रही विनंती करण्यात येत आहे. यावेळी उपसरपंच अशोकराव जगताप, शेतकरी रामनारायण जाखोटिया, प्रदीप कांबळे, भागवत जगताप, शिवाजी भोसले, पांडुरंग गोरे, धनराज इंगळे, सोनाजी जगताप, दयानंद जगताप, पप्पू काळे, माधवगिरी, बाळासाहेब पाटील, अविनाश मुगळे, बालाजी रेड्डी सह कुमठा गावातील शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. एन फोर न्यूज करिता जीवन जाधव, औसा.
मी शिवाजी माधवराव भोसले, गाव कुमठा, तालुका औसा, जिल्हा लातूर. मी या ठिकाणी कुमठा आणि सांगवी या रस्त्याच्या रोडवर या पडलेल्या पुलावर उभारलेलो आहे आणि माझी शेती जवळपास पन्नास टक्के लोक माझ्या इकडल्या बाजूला आहेत.
आणि या ठिकाणी आज रोजी हे सगळं पूल वाहून गेलेलं आहे. बारा वर्ष झाली या ठिकाणी आम्ही चार वेळेस वाहून गेल्याच्या नंतर आम्ही स्वतः शेतकऱ्यांनी भरलेला आहे, पण या ठिकाणी प्रशासनाने दुर्लक्ष केलेलं आहे. आमदार साहेबाला याची माहिती दिलेली आहे, खासदार साहेबाला माहिती दिलेली आहे, कुणी या ठिकाणी आलेलं नाही. पण आज रोजी इतकं पाणी वाहून गेलंय आता की ह्या म्हाताऱ्या माणसाला सुद्धा मध्ये जाता येत नाही, येता येत नाही, अशी अवस्था आमची झालेली आहे. आणि म्हणून म्हणलो की बाबा आता आमची पेरणी या ठिकाणी होऊच शकत नाही. एक दोन दिवसात जर हा काय तात्पुरता का होईना विलाज केल्याशिवाय आम्हाला पलीकडे अलीकडे जाता येत नाही. मोटरसायकल बंद आहे, बाई माणसं बंद आहेत, म्हातारी माणसं जायचं यायचं बंद आहे. आम्ही कसे बसे तरी चाललो जनावरांसाठी, पण पेरणी आमची होऊ शकत नाही. आमची पेरणी करायचं असेल तर प्रशासनाने ताबडतोब लक्ष देऊन आमचा रस्ता दुरुस्त करून आम्हाला जाणे येण्याची सोय करावी. अन्यथा आम्ही एक दोन दिवसात ही जर प्रक्रिया नाही झाली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन ठाम असा असणार उपोषणाला बसणार आहोत. ही आमची त्यांनी दखल घ्यावी.
या रस्त्यावरचा हा कच्चा पूल पूर्ण वाहून गेला आहे कालच्या पावसाने.
कुठला रस्ता आहे?
सांगवी ते कुमठा शिवणी जोडणारा रस्ता आहे हा. सांगवीचे शेतकरी, कुमठ्याचे शेतकरी याच पुलावून ये जा करतात. सध्या शेतकऱ्याला जायला यायला कुठलाच मार्ग राहिला नाही या रस्त्यावर, पूर्ण पूल वाहून गेलेला आहे. याच्या अगोदर दोन हजार एकवीसला पण असंच झालं होतं. आमदार साहेबांनी स्वतः येऊन पाहणी केले होते, हा पक्का करून देऊ म्हणले होते, पण आतापर्यंत कुणीही प्रशासनानं आमच्याकडे लक्ष दिलं नाही. यावर्षी तरी परत आमच्याकडे लक्ष द्यावं आणि हा रस्ता पक्का करून द्यावा आम्हाला, ही विनंती आहे सगळ्यांना, शासनाला, प्रशासनाला.
किती टक्के शेतकरी या पुलावरून प्रवास करतात?
या पुलावरून पन्नास ते साठ टक्के शेतकरी ये जा करतात, सांगवी आणि कुमठा दोन्ही गावचे.
मग आता पर्यायी मार्ग आहे का हाच रस्ता?
हा सर,
हाच रस्ता आहे, पर्यायी मार्ग कुठलाच नाही आम्हाला.
मग आता सध्या शेतकरी पेरणीचा पेरणी चालू आहे सध्या.
पेरणी हंगाम आहे, ट्रॅक्टर जाऊ शकत नाही, बैलगाडी जाऊ शकत नाही, माणसाला देखील जायला अवघड आहे, बाई माणूस तर जाऊ शकत नाही, असं प्र असं झालं आहे आता या रस्त्यावर.
मोटरसायकल जात नाही तर.
तुम्ही कोणाला याची कल्पना दिलो?
आम्ही खासदार साहेबांना पण सांगितलंय, माने साहेबांना पण सांगितलंय, आमदार साहेबांना पण मेसेज केलाय.
त्यांचा काय रिप्लाय आला मग?
आला बघूत करू तेवढाच रिप्लाय, अजूनपर्यंत आमच्याकडे कुणी येऊन पोहोचलं नाही. तुम्ही चालात पहिली वेळ. येत्या दोन दिवसात हा रस्ता जर दुरुस्त नाही झाला तर आमची पेरणी रोखणारा आम्हाला काहीच करता येणार नाही, आमच्या पेरण्या होणार नाही. हे जर प्रशासनानं लक्ष देऊन जर नाही करून दिलं तर आम्हाला पुढचं हत्यार म्हणजे आम्हाला उपोषणाला बसावं लागेल, कलेक्टर ऑफिसला जाऊन आंदोलन करावं लागेल ग्रामपंचायत मार्फत. आणि पेरणीच नाही झाली तर शेतकऱ्यांना खायचं काय, करायचं कसं? आज कुठलाच नाही मार्गच नाही आम्हाला जायला.
तालुका औसा, किल्लारी निलंगा हा रोड अत्यंत धोकादायक ठरला आहे. सन कुमठा, तालुका औसा, जिल्हा लातूर. कुमठा हा किती किल्लारी निलंगा किल्लारी हा रस्ता जवळजवळ मला वाटतं आमच्या आज्या पंजापासून हा वहिवाटीचा रस्ता आहे आणि दोन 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 गाव असल्यामुळे आम्हाला येण्या जायला त्रास बी होत आहे. आणि याची एक दोन हजार एकवीसमध्ये पाहणी करून सदा याच्यावर काही पर्याय निघाला नाही, पण इतका मजबूत रस्ता होता. ह्या कालच्या पावसामुळं,
अवकाळी.
अवकाळी पावसामुळं हा रस्ता फार खचला आहे आणि या गाड्या अं, गाड्या असू दे, ज्याला रस्ता नाही.
चार वर्षापासून आम्ही पूल बैलगाडीने थोडं थोडं पावसानं फुटल्यावर जाता येत नसल्यामुळे आम्ही बैलगाडीनं मुरुम आणून, धोंडे आणून भरून इथून जायसारखं केलं. पुन्हा आम्ही आमदार साहेबाला दोन हजार एकवीसला कल्पना दिली, येऊन आमदार साहेब बघून गेले. आता ही सगळ्यात मोठा कालचा पाऊस पडल्यामुळे बैलगाडीनं भरण्यासारखं नाही, जास्त मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विच. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.